नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, सकाळी उठल्यानंतरचा पहिला तास म्हणजे तुमचं आयुष्य 90 वर्षापेक्षा जास्त जगायला मदत करू शकतो. हे ऐकायला थोडं आश्चर्यकारक वाटेल, पण हे खरं आहे. बरेच लोक दररोज सकाळी अगदी न्याहारी होण्याच्या आधीच नकळतपणे स्वतःच्या दीर्घायुष्याला धक्का देत असतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा 7 सकाळच्या सवयी सांगणार आहे ज्या 90 वर्षांपेक्षा जास्त आयुष्य जगणाऱ्या लोकांमध्ये आढळतात. आणि यापैकी एक सवय आहे तर ती फक्त 30 सेकंदांची आहे, पण ती तुमचं आयुष्य वाढवू शकते. हे असे रहस्य आहे जे बहुतांश डॉक्टर सांगत नाहीत, पण यामागचं वैज्ञानिक आधार ठाम आहे. चला तर बघूया हे नक्की काय आहे. एक काका आहेत, त्यांचं नाव आहे अशोक काका. वयाच्या 65व्या वर्षी ते पाहत होते की त्यांचे अनेक मित्र आरोग्याच्या गंभीर अडचणीत येत होते. हृदयविकार, स्मरणशक्ती कमी होणं, चालण्याची अडचण. पण आज काका 93 वर्षांचे असूनही ते स्वतंत्र राहतात, स्वतःची कार चालवतात आणि आठवड्यातून 3 वेळा आंब्याच्या बागेमध्ये काम करण्यासाठी सुद्धा जातात. त्यांचं गुपित काय? हे फक्त जनुकांमुळे नाही, कारण त्यांच्या कुटुंबातले अनेक लोक 75 वर्षांचं वयही गाठू शकले नाहीत. पण हे काका आयुष्यात खरं बदल घडला तो त्यांनी वयाच्या 65व्या वर्षी एका आरोग्यविषयक कार्यक्रमामध्ये भाग घेतल्यानंतर. तिथे त्यांना काही विशिष्ट सकाळच्या सवयी समजल्या आणि त्यांनी त्या रोजच्या जीवनामध्ये आणल्या. या साध्या सवयीने त्यांच्या आरोग्याचा संपूर्ण प्रवासच बदलून गेला. जेव्हा त्यांचे इतर मित्र कमकुवत होते, तेव्हा काका अधिक तंदुरुस्त होत होते. त्यांना विचारलं असता हे कसं शक्य झालं, तेव्हा ते थेट म्हणाले, मी सकाळी उठल्यानंतर जे करतो त्याने माझं आयुष्य वाचवलं आहे. आज मी त्याच काकांची सकाळची सवय तुम्हाला सांगते. तुम्ही तयार आहात का अशी सवय जाणून घेण्यासाठी जी तुमचं आरोग्य 60 नंतरही मजबूत ठेवू शकते? तर मग चला सुरुवात करूया. पहिली सवय आहे उठता क्षणी पाणी पिणं. तुम्हाला माहीत आहे का आत्ता तुमच्या शरीरामध्ये काय चालू आहे? जर तुम्ही अजून पाणी प्यायलं नसेल तर तुमचं रक्त जास्त चिकट झालं आहे, ज्यामुळे तुमच्या हृदयावर आणि मेंदूवर अनावश्यक ताण येतो. 90 वर्षांपर्यंत जगणारे लोक सकाळी उठल्यावर पहिलं काय करतात तर मोबाईल बघत नाही, TV लावत नाही, तर ते पाणी पितात. आणि हे त्वरित पिणं खूप महत्त्वाचं आहे. एका मेडिकल स्कूलमधील शास्त्रज्ञांनी असं स्पष्ट सांगितलं आहे की झोपेत शरीर निर्जलित होतं आणि सकाळी उठल्यावर त्याचा परिणाम रक्तावर, हृदयावर आणि मेंदूच्या लहान रक्तवाहिन्यांवर होतो. त्यामुळे वृद्धत्व लवकर सुरू होतं. वसुधाताईंचं उदाहरण पहा. 72व्या वर्षी त्यांना मूत्रपिंडाचा जुना त्रास, सतत थकवा आणि विसरण्याची सवय लागली होती. डॉक्टर डायलिसिसचा विचार करत होते, पण त्यांनी दररोज सकाळी उठताच बेडवरून उठण्यापूर्वीच अर्धा लिटर पाणी प्यायला सुरुवात केली आणि 60 दिवसांमध्ये त्यांच्या मूत्रपिंडाच्या कार्यक्षमतेमध्ये 28% सुधारणा जाणवली. त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी जेव्हा मला तपासलं तेव्हा ते थक्क झाले आणि विचारलं कुठलं औषध सुरू केलं, तेव्हा मी म्हणाले फक्त सकाळी पाणी प्यायला सुरुवात केली.
तुम्ही काय करायचं? अगदी साधं. आज झोपण्यापूर्वी तुमच्या बेडजवळ एक मोठा पाण्याचा ग्लास ठेवून घ्या. सकाळी डोळे उघडताच पाय जमिनीवर ठेवण्याच्या आधी ते ग्लास पाणी पिऊन घ्या. कॉफी नाही, चहा नाही, फक्त पाणी. तेही खोलीच्या तापमानाचं, कारण खूप थंड पाणी शरीराला धक्का देऊ शकतं. ही सवय इतकीच नित्यनियमित करा जसे तुम्ही रोज दात घासता. झोपेतून उठल्यानंतर शरीर तहानलेलं असतं, त्याला अजून थांबवू नका. तर तुम्ही ही एक गोष्ट पण प्रभावी सवय सुरू करणार का, जी तुमचं हृदय आणि मूत्रपिंड निरोगी ठेवू शकते आणि तुमचं आयुष्य वाढवू शकते? जगातले जे लोक दीर्घायुष्य जगतात त्यांच्यासाठी ही गोष्ट ऐच्छिक नाही, त्यांच्या जगण्याच्या सवयीचा ती भाग असते. तुम्ही ही सवय आधीच लावली आहे का? नसेल तर मग कधी सुरुवात करणार? उद्याची सकाळ ही तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवणारी ठरू शकते. दुसरी सवय आहे सकाळच्या नैसर्गिक प्रकाशामध्ये स्वतःला काही वेळ ठेवणं. तुम्हाला माहीतही नसेल, पण सकाळी उठल्यावर जर तुम्ही लगेच सूर्यप्रकाशामध्ये वेळ घालवत नाही तर तुम्ही तुमच्या शरीराच्या नैसर्गिक घड्याळाला, जे आपल्या झोप आणि जागेच्या वेळा नियंत्रित करतं, त्याला गोंधळात टाकत आहात. जर तुम्ही उठल्यानंतर 30 मिनिटांमध्ये सूर्यप्रकाश घेत नाही तर तुम्ही दीर्घायुष्यासाठी खूप महत्त्वाच्या सवयीकडे दुर्लक्ष करत आहात. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ एजिंगच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की सकाळी उठल्यावर अर्ध्या तासामध्ये जर तुम्ही सूर्यप्रकाशामध्ये काही वेळ घालवला तर शरीरामध्ये मेलाटोनिन नावाचं झोपेसाठी महत्त्वाचं हार्मोन दिवसभरात 73% जास्त प्रमाणामध्ये तयार होतं. डॉक्टर मोहिते, जे शरीराचं नैसर्गिक घड्याळ आणि वृद्धत्वावर काम करतात, ते असं सांगतात की सकाळच्या सूर्यप्रकाशाचा थेट संबंध शरीरामध्ये हार्मोन्सच्या सक्रियतेशी आहे. त्यावर झोपेची गुणवत्ता, चयापचय प्रक्रिया आणि मेंदूचं काम यांचं नियंत्रण असतं. जर सकाळचा प्रकाश शरीराला मिळाला नाही तर 70 नंतर मेंदूसंबंधी आजार होण्याचा धोका 37% वाढतो. सकारामचा अनुभव बघा. वयाच्या 75व्या वर्षी त्यांना झोप येत नव्हती. अनेक वर्ष त्यांनी झोपेसाठी औषधं, महागड्या गोळ्या वापरून पाहिल्या, पण काहीच फरक पडला नाही. शेवटी डॉक्टरांनी त्यांना एकच सल्ला दिला, उठता क्षणी हवामान कसंही असलं तरी 10 मिनिटं घराबाहेर जा. फक्त 2 आठवड्यांमध्ये सखाराम काका पटकन झोपायला लागले आणि त्यांची झोपही अधिक शांत झाली. त्यांना सगळ्यात मोठा धक्का बसला तो दुसऱ्या फायद्याने. रक्तदाब 15 पॉईंट्सने कमी झाला आणि दुपारी येणारा थकवा आणि सुस्ती गायब झाली. हे सगळं फक्त एवढंच केल्यामुळे. सकाळी कॉफी घरात न घेता अंगणामध्ये बसून घ्यायला सुरुवात केली. मग अजून का थांबायचं? उद्याची सकाळ ठरवा. उठल्यानंतर 30 मिनिटांच्या आत काही वेळ सूर्यप्रकाशामध्ये घालवा. जरी आकाश ढगाळ असलं तरीही घराबाहेरचा प्रकाश घराच्या आतील प्रकाशापेक्षा 50 ते 100 पट जास्त प्रभावी असतो आणि आपल्या मेंदूला आवश्यक ती प्रकाश लहरी तोच देतो. बाहेर जाता येत नसेल तरी उघड्या खिडकीजवळ बसणंही उपयोगी ठरतं. खूप थंडी किंवा वाईट हवामान असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने रेड लाईट थेरपी लॅम्प वापरता येऊ शकतो, पण नैसर्गिक प्रकाश हा नेहमीच सर्वोत्तम असतो.
हे फक्त झोपेसाठी नाही, हे तुमच्या संपूर्ण जैविक घड्याळाला पुन्हा सुरळीत करण्यासाठी आहे. हे शरीराच्या पेशींवर होणारी वृद्धत्वाची प्रक्रिया हळू करतो. मग उद्या सकाळी तुम्ही तुमच्या शरीराला ही नवी ऊर्जा देणार का? फक्त एक पाऊल घराबाहेर पडायचं आहे, कारण तुमचं शरीर याच संकेताची वाट पाहतंय निरोगी आयुष्य जगण्यासाठी. नंबर 3, तिसरी सवय आहे न्याहारीपूर्वी सौम्य हालचाल. सकाळी कॉफी प्यायच्या आधी तुम्ही काय करता यावर तुमच्या सांध्यांची स्थिती 80व्या वर्षी कशी असेल हे ठरू शकतं. बरेच लोक सकाळी उठल्यावर न्याहारीपर्यंत काहीच हालचाल करत नाही आणि त्यामुळे शरीरामध्ये सूज निर्माण करणाऱ्या प्रक्रिया सुरू होतात, ज्या सांध्यांच्या झिजवण्याला गती देतात. मेयो क्लिनिकच्या संधिवात तज्ज्ञांनी असं सिद्ध केलं आहे की सकाळच्या सौम्य हालचालींमुळे वृद्धांमध्ये सांध्यांच्या झिजण्याचा धोका 65% कमी होतो. डॉक्टर मनरो, मेयो क्लिनिकच्या वृद्ध आरोग्य विभागाच्या प्रमुख सांगतात की सकाळी न्याहारीपूर्वी केलेल्या सौम्य हालचालींमुळे ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू होते, जी शरीरामध्ये पेशींची साफसफाई करते आणि सांध्यांचं आयुष्य वाढवतं. आमच्या अभ्यासामध्ये असंही दिसून आलं आहे की जे लोक न्याहारीच्या आधी हालचाल करतात त्यांच्यामध्ये शरीरामध्ये सूज वाढवणारे घटक खूप कमी असतात. इंदुताईंचं उदाहरण बघा, वय वर्ष 68, त्या संधिवाताच्या वेदनांनी इतक्या त्रस्त झाल्या होत्या की त्यांच्यावरती गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया करायची वेळ आली होती. शेवटच्या प्रयत्नात त्यांच्या फिजिओथेरपिस्टने त्यांना सल्ला दिला, उठल्यावर काहीही खाण्यापूर्वी 7 मिनिटे सौम्य हालचाल करा आणि तेच त्यांच्या आयुष्यातला सर्वात मोठा बदल होता. फक्त 3 महिन्यांमध्ये इंदुताईंच्या वेदना इतक्या कमी झाल्या की डॉक्टरांनी त्यांना गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया रद्द केली. माझं सक्रिय आयुष्य आता संपलं असं वाटत होतं असं त्या म्हणाल्या, पण आता मी पुन्हा माझ्या नातवंडांबरोबर खेळू शकते आणि या सगळ्याची सुरुवात फक्त काही मिनिटांच्या सकाळच्या हालचालींनी झाली होती. उद्याची सकाळ पाणी प्यायल्यानंतर पण काही खाण्याआधी किंवा कॉफी प्यायच्या आधी फक्त 5 ते 10 मिनिटं सौम्य हालचालींसाठी राखून ठेवा. यात उद्देश मोठा व्यायाम करण्याचा अजिबात नाही, तर सांधे आणि स्नायूंना हळूवार हलवून जागं करण्याचा आहे. टाचा, गुडघे, कंबर, खांदे आणि मनगट यांचं छोट्या गोलाकार हालचालींनी फिरवणं सुरू करा. उभं राहून थोडं डावीकडून उजवीकडे झुला. शक्य असेल तर बोटांनी पायांना स्पर्श करा किंवा मग थोडंसं पुढं झुका. मुख्य म्हणजे ही हालचाल सातत्यपूर्ण आणि सौम्य असली पाहिजे, जी तुमच्या शरीराला सकाळी गती देईल. सकाळी उठल्यावर शरीर जड वाटतंय का, हे काहीतरी सांगतंय, त्याकडे दुर्लक्ष करू नका. हीच ती छोटीशी वेळ जी तुमच्या दीर्घायुष्याच्या दाराचं कुलूप उघडू शकते. जर तुम्ही अजूनही शांत बसलात तर हे फायदे निष्क्रियच राहतील. ते काही मिनिटं तुम्ही स्वतःसाठी राखून ठेवल्यास पुढची अनेक वर्षे सांधे मजबूत राहतील. 85 किंवा 90व्या वर्षी सहज चालणं, उठणं, बसणं शक्य आहे यावर तुमचा विश्वास आहे का? हे शक्य होतं, पण ते नशिबावर नाही, तर या लहान पण नियमित सकाळच्या सवयींवर अवलंबून आहे. तुम्ही ही सवय स्वीकारणार का? चौथी सवय आहे श्वसन सवय. ही फक्त 30 सेकंदांची श्वसन पद्धत आहे, पण जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती सकाळी ही सवय पाळते आणि तरीही बरेच लोक या गोष्टींकडे लक्ष देत नाही. मी सांगते, सकाळी तुम्ही जसा श्वास घेता तसा तुमचा पूर्ण दिवस घडतो. हाच श्वास तुम्हाला दीर्घायुष्य देऊ शकतो किंवा तुमचं आयुष्य कमीसुद्धा करू शकतो. ब्ल्यू झोन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जगभरातल्या भागांमध्ये जिथे लोक सहज 100 वर्ष जगतात, तिथे केलेल्या संशोधनातून असं दिसून आलं आहे की लोक एक विशिष्ट श्वसन पद्धती नियमित करत असतात, ज्यामुळे शरीरावरचा ताण 48% कमी होतो. डॉक्टर मायकेल कोहेन, जे इटली येथे दीर्घायुष्याचं संशोधन करतात, ते सांगतात, आम्ही पाहिलं की सकाळी ठरवून श्वसन सराव करणाऱ्या लोकांमध्ये आणि न करणाऱ्यांमध्ये खूप मोठा फरक दिसतो, विशेषतः सूज आणि तणाव हार्मोनच्या पातळीत. ही साधी सवय वॅगस नर्वला सक्रिय करते, जी शरीराला सांगते की ते सुरक्षित आहे आणि दीर्घायुष्यासाठी लागणारी ऊर्जा वापरण्यास हरकत नाही. इटलीच्या डोंगराळ गावांमध्ये जिथे बरेच पुरुष 95-96 वर्षापर्यंत जगतात, तिथे रोज सकाळी हे लोक घराबाहेर उभं राहून खाली काही खोल लयबद्ध श्वास घेतात. संशोधकांनी त्यांच्या हृदयाच्या ठोक्यांची स्थिरता आणि तणाव हार्मोन कॉर्टिसोल मोजलं आणि त्यांचे नमुने तरुण लोकांसमोर ठेवले होते. एक 96 वर्षांचा मेंढपाळ होता. मी सकाळी श्वास घेऊन शरीर तयार करतो. जेव्हा मी हे करत नाही तेव्हा दुपारी थकवा जाणवतो आणि डोकंही काम करत नाही, असं ते सांगतात. हीच आहे ती 30 सेकंदांची एक सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. सकाळी पाणी प्यायल्यानंतर आणि शक्यतो सूर्यप्रकाशामध्ये बसून 4, 7 किंवा मग 8 श्वसन तंत्र वापरा. 4 म्हणजे काय? 4 सेकंद नाकाने श्वास घ्या, 7 सेकंद श्वास थांबवा आणि 8 सेकंद तोंडाने हळूवार सोडताना सारखा सौम्य आवाज करा. हे 3-4 वेळा करा, बस इतकंच. हे 30 सेकंद शरीराला सांगतात की आता तणाव नको, आता आरोग्याकडे लक्ष द्यायचं आहे. हे अगदी साधं वाटतं ना, पण विज्ञान सांगतं की यामुळे रक्तदाब कमी होतो, सूज कमी होते आणि शरीरातील तणाव घटकही कमी होतात. तर उद्याची सकाळ ही 30 सेकंदांची सवय तुम्ही सुरू करणार आहात का? आहात असाल तर मग कमेंट बॉक्समध्ये तसं सांगा. तुम्ही आता हे वाचत असताना पूर्ण श्वास घेत आहात का? कदाचित नाही. आपल्यापैकी बहुतांश लोक फक्त 30% फुफ्फुसांची क्षमता वापरून हलकासा अपुरा श्वास घेतात. ही सवय उद्यापासून हळूहळू बदलायला हवी. पाचवी सवय आहे प्रोटीन आणि फायबरयुक्त सकाळचा आहार. तुमचं रोजच न्याहारीचं जेवण शांतपणे पण सातत्याने तुमचं दीर्घायुष्य कमी करत असेल तर? खरं सांगायचं तर अनेक लोक सकाळी जे खातात त्यामुळं त्यांच्या शरीरामध्ये वाढता वृद्धत्व सुरू होतं आणि हे कळतं तेव्हाच बराच उशीर झालेला असतो. दीर्घायुष्य अभ्यासणाऱ्या तज्ज्ञांनी अशा काही खास सकाळच्या आहार पद्धती ओळखल्या आहेत, ज्या शरीरातील सूज कमी करणाऱ्या घटकांमध्ये 53% घट करू शकतात. डॉक्टर कविता घाटगे, दीर्घायुष्य पोषण संस्थेच्या मुख्य संशोधका, सांगतात, दिवसाची पहिली थाळी आपल्या शरीराच्या चयापचय पद्धतीला दिशा देते. याचा थेट संबंध इन्सुलिन नियंत्रण, पेशींची दुरुस्ती आणि शरीरात होणाऱ्या सुजेशी असतो. आमचं संशोधन सांगतं की सकाळच्या जेवणामध्ये किमान 25 ग्रॅम प्रोटीन आणि 8 ग्रॅम फायबर असेल तर शरीरामध्ये सकारात्मक बदल घडू शकतो. प्रभाकर रावांचं उदाहरण बघा. 68व्या वर्षी त्यांनी प्री डायबिटीज आणि शरीरामध्ये सूज वाढल्याचं निदान झालं. वजन जास्त नव्हतं तरी डॉक्टर म्हणाले 2 वर्षात मधुमेह होण्याची शक्यता आहे. औषध सुरू न करता त्यांनी आहार तज्ज्ञांच्या मदतीने फक्त सकाळचा आहारच बदलला. आधी ब्रेड आणि कॉफी घेत असलेल्या प्रभाकर रावांनी आता प्रोटीन आणि फायबरयुक्त न्याहारी घ्यायला सुरुवात केली. 6 महिन्यांमध्ये त्यांचे सर्व रक्त तपासणीचे निकाल सामान्य आले. मी एक गोष्ट बदलली, माझं सकाळचं जेवण, असं प्रभाकरराव म्हणतात. डॉक्टरांना विश्वास बसला नाही की एवढा मोठा बदल एका जेवणामुळे शक्य होऊ शकतो का? मग तुमच्यासाठी काय फॉर्म्युला आहे? चांगल्या प्रतीचं प्रोटीन, जसं की अंडी, ग्रीक दही किंवा मग वनस्पतीजन्य प्रोटीन, त्यात फायबर भरपूर असलेले घटक, चिया बिया, ओट्स किंवा मग भाज्या, आणि त्यात घालावं आरोग्यदायी चरबीयुक्त काहीतरी जसं की ॲव्होकाडो, सुकामेवा आणि ऑलिव्ह तेल. हे गोष्ट लक्षात ठेवा, सकाळी 10 वाजेपर्यंत साखर आणि पांढऱ्या मैद्याचे पदार्थ पूर्णपणे टाळायला हवेत, कारण ते शरीरामध्ये इन्सुलिनचा अचानक वाढवणारा ताण निर्माण करतात आणि वृद्धत्व जलद घडवतात. तुम्ही ही सवय उद्यापासून सुरू करू शकता का? हे फार वेळ खाऊ नाही. तुम्ही आधीच न्याहारी करता, फक्त त्यात थोडा बदल हवा. शरीराला आधार देणाऱ्या सवयी निवडा, तक्रार निर्माण करणाऱ्या नव्हे. तुमची आत्ताची न्याहारी 70 नंतर तुमचं आरोग्य धोक्यात आणणारी आहे का? उद्यापासून बदल करा आणि काही दिवसांतच फरक जाणवा. उद्याची न्याहारी काय असणार तुमच्यासाठी? लहान गोष्ट वाटते, पण वर्षानुवर्षे तिचा परिणाम खूप मोठा असतो. सहावी सवय आहे सकाळी सामाजिक संवाद. सकाळी कुणाशी तरी थोड्या गप्पा मारणं ही एक सवय जी कोणत्याही महागड्या सप्लिमेंट्सपेक्षा अधिक शक्तिशाली असते, कारण ती मानवी स्पर्शातून येते आणि हा संबंध शरीरासाठी अमूल्य असतो. तुम्हाला माहीत आहे का, एकटेपणा शरीरावर इतका परिणाम करतो जसा दररोज 15 सिगारेट ओढल्यावर होतो. पण महत्त्वाचं एवढंच नाही की तुम्ही संवाद साधता, तर तो संवाद सकाळी होणं तितकंच महत्त्वाचं आहे. एका विद्यापीठाच्या 80 वर्षाच्या संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की सकाळी 10 वाजण्याआधी जो कोणी अर्थपूर्ण संवाद साधतो त्यांचा मृत्यू दर 29% कमी असतो. डॉक्टर मिलर या अभ्यासाचे प्रमुख असं सांगतात की सकाळी मानवी संपर्कामुळे काही विशिष्ट मेंदूतील रसायन सक्रिय होतात, जी संपूर्ण दिवस तुमचं हृदय आणि रोगप्रतिकार शक्तीला आधार देतात. जपानमधील ओकिनावा या भागामध्ये, जिथे जगातले सर्वात जास्त जगणारे लोक राहतात, तिथं संशोधकांनी 100 वर्षापर्यंत जगणाऱ्या लोकांमध्ये एक अतिशय सुंदर सवय पाहिली. रोज सकाळी ते थोडा वेळ शेजाऱ्यांशी गप्पा मारतात, हसतात, विचारपूस करतात. दररोज सकाळी शेजारी एकमेकांना भेटतात, अगदी थोड्या वेळासाठी का होईना. काही जण फक्त 5 मिनटं गप्पा मारतात आणि मग आपापल्या कामावर निघून जातात.
मी एक 97 वर्षांची आजी म्हणाल्या, जर मी सकाळी कुणाशी बोलले नाही तर माझा दिवस पूर्ण होत नाही. आणि हाच आमच्या जगण्याचा मार्ग आहे, त्यामुळेच आम्ही इतकं दीर्घायुष्य जगलोय. संशोधकांनी त्यांच्या शरीरातल्या सूज वाढवणाऱ्या घटकांचं मोजमाप केलं आणि ते सामाजिकदृष्ट्या एकटं राहणाऱ्या वृद्धांशी तुलना केली तर इतर फरक इतका मोठा होता की त्यांचं जैविक वय दशकभर लहान असल्यासारखं वाटायचं. ही सवय तुमच्याही आयुष्यात यावी यासाठी उद्यापासून हे 3 साधे उपाय करून बघा. सकाळी एखाद्या मित्राला किंवा नातेवाईकाला फोन करा, 2-3 मिनटं जरी बोललात तरीसुद्धा चालेल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही कुटुंबामध्ये राहता तर फक्त पाहून निघणं न करता सकाळी एकमेकांशी 2 शब्द प्रेमाने बोलावेत. आणि तिसरी गोष्ट, जर तुम्ही एकटे राहता तर आठवड्यातून एकदा तरी शेजारी किंवा मित्रांबरोबर सकाळच्या वेळेस भेटण्याची सवय लावा. हे सगळं शक्य नसेल तरी चहा घेताना चहावाल्यासोबत किंवा दुकानात कॅशियरसोबत गोडसं बोलणं हे सुद्धा तुमच्या शरीरावरती सकारात्मक परिणाम करतं. मुख्य मुद्दा एकच, सकाळच्या वेळेत मानवी संपर्क ही सवय दात घासल्यासारखी अनिवार्य मानायची आहे. तुम्ही उद्यापासून ही सवय अंगीकारणार का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही कितीही चांगले सप्लिमेंट्स घेतले किंवा व्यायाम केला तरी मानवी नातेसंबंधांशिवाय शरीर दीर्घकाळ तंदुरुस्त राहू शकत नाही. उद्याची सकाळ तुमच्यासाठी खास असू शकते. कुणाशी तरी संवाद साधा, कारण तुमचं शरीर या प्रेमळ सिग्नलची वाट पाहते जी दीर्घायुष्याचे दरवाजे उघडू शकते. सातवी सवय आहे उद्देशपूर्ण कृतज्ञतेचा सराव. ही एक मानसिक सवय आहे जी जवळपास प्रत्येक दीर्घायुषी व्यक्ती दररोज सकाळी अगदी न चुकता पाळते. ही फक्त कृतज्ञ राहा असं सांगणारी सवय नाही, तर एक विशिष्ट परिणामकारक पद्धत आहे जी तुमच्या मेंदूला आणि शरीरात दीर्घायुष्यवर्धक प्रक्रिया सुरू करते. येल विद्यापीठाच्या संशोधकांनी असं शोधलं आहे की सकाळी कृतज्ञतेचा सराव केल्यामुळे वृद्ध होत असलेल्या मेंदूची रचना प्रत्यक्ष बदलते आणि तणाववाढीचं हार्मोन कॉर्टिसोल 23% कमी होतं. डॉक्टर सारा जेनकिन्स, ज्या वृद्धांमधील मेंदूच्या लवचिकतेवर संशोधन करतात, सांगतात सकाळच्या कृतज्ञतेमुळे मेंदूतील प्रीफ्रंटल कॉर्टेक्समध्ये असे नमुने दिसतात जे तरुण व्यक्तींसारखे असतात आणि हा भाग निर्णय घेणं, भावना नियंत्रण आणि विचारांचं संतुलन यासाठी महत्त्वाचा असतो. पण लक्षात ठेवा, हा सराव सकाळी उठल्यानंतर पहिल्या 1 तासात केला तरच त्याचा परिणाम जास्त होतो. सुनंदाताईंचं उदाहरण खूप प्रेरणादायक आहे. 74व्या वर्षी त्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास होता, जे औषधांवरही नियंत्रणात येत नव्हतं. हृदयाची कार्यक्षमता बिघडते की काय अशी डॉक्टरांना भीती वाटत होती. कृतज्ञतेवर झालेलं संशोधन कळाल्यावर त्यांनी एक साधी सवय सुरू केली. रोज सकाळी काही मिनिटं स्वतःच्या शरीरासाठी आणि आरोग्यासाठी कृतज्ञता व्यक्त करणं. फक्त 3 महिन्यांमध्ये त्यांचा रक्तदाबामध्ये सुधारणा झाली आणि हृदयाच्या कार्यक्षमतेचा एक मुख्य निर्देशक हार्ट रेट व्हेरिएबिलिटी यात तब्बल 31% वाढ झाली. डॉक्टरांनी विचारलं, कोणतं औषध बदललं? त्यावर सुनंदाताईंनी हसून सांगितलं, औषध नाही डॉक्टर, फक्त सकाळचा विचार बदलला. सुरुवातीला डॉक्टरांनाही विश्वास बसला नाही, पण वेळोवेळी आलेले तपासणीचे परिणाम पाहून त्यांनाही खात्री पटली. ही आहे ती 2 मिनिटांची सवय जी तुमचं आरोग्य बदलू शकते. श्वसन सरावानंतर लगेच तुमचा हात छातीवर ठेवा आणि तुमच्या शरीरातल्या 3 विशिष्ट भागांसाठी मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. उदाहरणार्थ, माझ्या डोळ्यांसाठी मी कृतज्ञ आहे कारण ते मला माझ्या नातवंडांचे हसरे चेहरे पाहू देतात. माझ्या पायांसाठी मी कृतज्ञ आहे कारण अजूनही ते मला पाहिजे तिथे घेऊन जातात. मी माझ्या हृदयासाठी कृतज्ञ आहे कारण ते इतकी वर्ष माझ्यासाठी प्रामाणिकपणे धडधडतंय. महत्त्वाचं म्हणजे ही कृतज्ञता संकल्पनात्मक न राहता ठोस आणि स्पष्ट असावी आणि केवळ बाह्य परिस्थिती नव्हे तर स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करून व्यक्त केली गेली पाहिजे. ही कोणती जादू नाही, ही अशी एक साधी पण प्रभावी सवय आहे जी आपल्या मज्जासंस्थेच्या कार्यांमध्ये थेट परिणाम घडवते आणि याचा फायदा केवळ शरीरातील सूज कमी होण्यापुरता नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, मन शांत करणं आणि दीर्घायुष्य मिळवणं यासाठी सुद्धा होतो. ही 2 मिनिटांची सवय उद्यापासून करून पाहणार का? यासाठी कुठलाही खर्च नाही ना काही महागडी उपकरणं, पण ही सवय तुमचं आयुष्य प्रत्यक्षात वाढवू शकते. आज तुम्ही तुमच्या शरीराचे आभार मानलेत का? जे शरीर जे दिवस रात्र कुठलीही तक्रार न करता तुमच्यासाठी काम करतं, की नेहमीसारखं फक्त त्रुटींवरतीच लक्ष केंद्रित केलं? कारण तुम्ही जसं विचार करता तसं तुमचं शरीर वागायला लागतं, तुमचं मन तुमच्या शरीरावर प्रभाव टाकतं आणि ते खरोखर तुमची कार्यपद्धती बदलून काढू शकतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.